Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, सकाळचे 9:30 झाले आणि आज आमचा मुन्नारमधला दिवस चौथा आहे. पण आता मुन्नार आम्ही सोडतो आहोत. आता पुढे जायचं आहे थेकडीला. आज बहुतेक एलिफंट राईड वगैरे होऊ शकते. सो एक्सायटेड आहे. आमचं हे हॉटेल सोडतोय, आता नवीन ठिकाणी जायला. इथून 4 तासाचा प्रवास आहे. So let's go.
अबोलीला वारं लागले की लगेच झोप लागते. झोपायला आलोय का अबोली आपण बाहेर? मला हेच कळत नाही, आपण झोपायला
पण हवा लागली की मला झोप येते, मी काय करू?
नुसती झोपा काढते. रात्री आम्ही 9ला झोपलोय. कधी 9 होते?
9ला नाही, 10ला.
10ला. तरी पण कधी 9 होते. आम्ही जो 2ला झोपणारे लोक 10ला झोपलोय.
थकलंच केवढं असतं.
थकतो मी जास्त, ही कमी थकते.
नाही, मी फिरतच नाही, हा एकटा फिरतो.
तू नुसती फिरते, पण डोकं मी चालवतोय ना.
सो सगळ्यात पहिला स्टॉप आलेला आहे आणि सगळ्यात मोठी ही मस्त काळ्या पाषाणातली गणपती बाप्पाची मूर्ती आम्हाला मोठी दिसलेली रस्त्याने जाताना. थेकडीला जायला अजून आम्हाला जवळपास 27 kilometre, 30 kilometre असला म्हणजे केव्हा असतं 45 मिनिट ना. एक तास आहे तरी जायला, एक तास.
काढ बरं माझा फोटो.
ए, किती मस्त ब्राईट उजेड असं. मध्येच मध्येच ऊन येतं, मध्येच सावली होऊन जाते, मध्येच ऊन येतं, मध्येच सावली होऊन जाते. काय करू रे?
लवकर फोटो काढ, आले मोठे पब्लिक.
ए, इथे पण जंगल जीप सफारी होती. चला, आता गणपती बाप्पाचं दर्शन झालं. रस्ता इतका खतरनाक आहे, असा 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 लगे मला मळमळायला लागून गेलं होतं. <laughs> बरं ठीक आहे, आता चला, आता आम्ही इथे आलोय एलिफंट राईड करण्यासाठी. प्रतीक बघ घेऊ काय बसतोय तो वरचा.
मस्त.
प्रतीकने नुसते झोप काढली आहे.
हा, हिने नाहीच काढली ना झोप जसं काय.
तो फक्त झोपायला आलेला आहे इथे.
हो ना.
बसला गाडीत, हवा लागली की झोपला.
हा. हे बघा, स्वतःच सांगते आई, माझं नाही सांगत आहे. स्वतः असं करते.
एलिफंट पा, याच्यामध्ये एलिफंट राईड पण असते आणि एलिफंट आपल्याला बाथ देतं.
अबोलीला म्हणलं करू म्हणून, एलिफंट असं सोंडेने आपल्या अंगावर पाणी उडवतो.
नाही रे. हा, ते पूर्ण पूर्ण भारतात का वर्ल्डमध्ये एकच आहे असं काहीतरी भो. भारतातच आहे बहुतेक. मला मी शुअर नाही 100%, बट कुठेतरी फक्त भारतामध्येच पूर्ण एक ठिकाणी, इथेच एका ठिकाणी होतं की जिथे एलिफंट तुम्हाला बाथ देत आहे. आपल्याला फक्त राईड करायची. हे बाय, एलिफंट आले, एलिफंट. ए, दोन दोन आले. ए बाय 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 बा. वाव वाव.
चला, एलिफंट राईड, फक्त राईड 600 आणि बाथ 1500. आम्हाला राईड करायची आहे ना? का रे, राईड करणार आहे ना?
आहे ना, गर्दी आहे का विचार.
गर्दी आहे, वेट करायचं. आम्ही गेले अर्धा पाऊण तास झाला इथे बसलेलो आहे, पण आमची अजून एलिफंट राईडच होईल.
अर्धा पाऊण तास झाला आपल्याला.
मग बसून बसून टाइम समजत नाही तुला.
नाही ना.
आमचा नंबर आहे 54. आता अजून 45 गेलेला आहे आणि प्रत्येक राईड 10-10 मिनिटाची असल्यामुळे जवळपास 1.5 तास लागेल अजून.
करना है तो करना है, क्या करेगा, तिकीट तो लेके रखा है.
आणि बसल्या बसल्या प्रतीकचा चहा पण पिऊन झाला.
आली का माझ्या चहावर?
त्याला बिचारायला टेन्शन होतं की आपल्याला चहा मिळेल का नाही, पण भरपूर चहा मिळतोय, डोंट वरी. पाहिजे केवढी गर्दी. ग्रुपने आला, इथे चार जण आहे ना म्हणून इथे आलेत. आणि इकडे या इथे ना आम्ही इथून बसणार आहे, कारण इथे दोन दोन जण बसतात आणि इथे ग्रुप ग्रुपने बसतात. चार हत्ती एकूण. कंटाळा आला आता, कंटाळा. चलो, आमचा नंबर आलेला आहे फायनली, बराच वेळ वेटिंग केल्यानंतर. हे बघा, हत्ती आला समोर, इथे बसायचंय आम्हाला. तेव्हा आम्हाला शिनून भैया दिसलेच नाही.
अबोली बसते आता हत्तीवर. अरे, हत्ती घाबरला. धर मोबाईल.
नीट धरून बसा. हे बघा ते
सोंड फोटो काढण्यासाठी त्यांनी सोंड वर केली.
समोर लोक चालले, समोर लोक चालले बा. आपण एक फोटो काढून घेऊ प्रतीकाचे.
आपल्याला तिकडे जायचंय. हो बा, किती पाहिजे असेल घेऊ आपण फोटो.
बरं झालं शिनून भैया आले शेवटी शेवटी तरी. पुणे, महाराष्ट्र. हा, हे बघ.
मस्त एकदम, मस्त एकदम.
ये!
अरे, ते मागचं काय दाखवते?
थांब ना जरा, थांब ना जरा. तू धर बाबा, तू धरून बस.
खूप मजा येते, खूप मजा येते. थोडी भीती वाटते.
<laughs> खूप मजा येते पण भीती पण वाटतीये.
घरी गेल्यावर ना अबोली हात धरून बसणार आहे. ट्रायपॉड स्टँड इतका जड आहे. अरे, आमचं नशीब एवढं चांगलं आहे की आता दुसरी गोष्ट बोलतोय.
<laughs> थांब थांब थांब, इकडनं बोला. हा.
एक मिनिटापूर्वी पाऊस पडत होता. मला वाटलं आता पावसात कसं जाणार, पण आमची राईड चालू झाली आणि पाऊस थांबून गेला. आम्हाला खूप भारी वाटतंय, खूप छान.
Yes.
बरोबर बरोबर बरोबर.
सो गाईज, आमची ना मस्त राईड झाली आणि आता आम्ही ना हत्तीला ना काही खाऊ घालणार आहे, बनाना वगैरे किंवा काही गंगाफळ वगैरे खाते हत्ती. सो प्रतीक गेला काहीतरी खाऊ आणायला त्यांना. मग आता खाऊ घालू त्यांना. आणलं सामान आणला. काय काय आणलं? गंगाफळ आहे ना, गंगाफळ, केळं वगैरे आहे.
पूरा दे दो, पूरा दे दो, दो तीन दे दो. ओके, मेडिसिन रे, मेडिसिन, मेडिसिन रे, मेडिसिन.
मजा आली भाई, मजा आली. अजून एक राईड करायची.
काय मजा आली?
अजून एकदा करायची मला.
खूप मजा आली. पण म्हणजे 600 रुपये म्हणून असं वाटेल की 600 रुपये द्यायचे का नाही, पण द्यायचे.
खूप मजा आली खूप.
प्रत्येक ठिकाणी आल्यानंतर त्यांचं त्यांचं कल्चर अनुभवायचं आणि हा अनुभव परत येत नसतो.
कारण इथं सिनरी तर भरपूर आहे. किती ते नुसती सिनरी बघायची आहे, पण सिनरी भरपूर आहे इथं.
मज्जा आली पण. <laughs> आणि त्यांनी फोटोही खूप काढून दिले.
फोटो काढले, व्हिडिओ काढले.
आणि elephant
Best experience in the world.
आणि एलिफंटने आम्हाला ब्लेस पण केलं. म्हणजे देतात ते सगळ्यांना ब्लेस करतात. उन्नी भैया थांबा म्हणे, मी आणतो गाडी इथे. चलो, हमारे उन्नी भैया भी आ गए. इकडनं जातो ना तुम्ही? इकडनं जाऊ. भैया, बहुत मजा आया. लाईफ टाइम एक्सपिरियन्स था.
Best experience.
मागचा व्ह्यू बघा, कसला कमाल व्ह्यू दिसतोय बघा. हो, इथपर्यंत बॅकवॉटर्स वगैरे. हे बघा.